एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिक्षक मित्रांनो, बारावी बोर्ड असेल किंवा दहावीचे बोर्ड असतील तर या दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षांच्या संदर्भामध्ये यावर्षी बोर्ड वेबसाईटमध्ये चेंजेस झालेले आहेत आणि ह्या चेंजेसमुळे बऱ्याचशा गोष्टी कशा अप्लाय करायच्या आहेत हे आपल्या शिक्षक मित्रांपर्यंत प्रामुख्याने पोहोचलेलं नाही आहे. त्यामुळे थोडा प्रॉब्लेम ह्या वर्षी जवळपास सगळ्यांनाच फेस करावा लागतो आहे. काही शाळांनी फॉर्म भरून झालेले आहेत, त्यांचे चलन ही जनरेट करून झालेले असतील, परंतु जे बरेचसे प्रॉब्लेम क्रिएट झाले त्या सगळ्या प्रॉब्लेमवरती आजच्या व्हिडिओमध्ये सोल्युशन आपण पाहूयात. जे काही कमेंटमध्ये प्रश्न विचारलेले होते त्याच्या आधारे जे काही प्रश्न आहेत ते आपण सोड विचारात घेऊयात आणि त्यावरती काय सोल्युशन आहे ते पाहूयात. सुरुवातीला आपल्याला इन्स्टिट्यूट लॉग इनला जाऊन कॉलेजच्या लॉग इनमध्ये लॉग इन करावं लागेल. मी एच एस सीच्या बाबतीत दाखवतो आहे, सेम एस एस सीलाही त्याच स्टेप आहेत, सेम आहे. त्यामुळं माझे बरेचसे शिक्षक मित्र जे दहावीचे आहेत त्यांनी कमेंट केली होती की सर बारावीचे जसे फॉर्म भरून दाखवले तसे एस एस सीचे भरून दाखवा, पण एच एस सीच्या लॉग इनमध्ये एस एस सीचा फॉर्म ओपन होत नाही. माझ्याकडे एच एस सीचा लॉग इन नाही, त्याच्यामुळे कुठलाही फॉर्म ओपन करून तुम्हाला भरून दाखवता आला नाही. प्रोसेस सेम आहे, त्यामुळे तुम्ही एच एस सीचा जरी पाहिलं तरी सेम तुम्हाला त्या ठिकाणी काम करता येईल. चलन वगैरे जे जनरेट होतं ते सेमच होणार आहे. तर मी माझ्या लॉग इनने लॉग इन करतो आहे. थोड्याशा काही गोष्टी आपण समजून घेऊयात. पहिलं डॅशबोर्डला गेला तुम्ही, मेन लॉग इनमधून जर तुम्ही लॉग इन झालात तर डॅशबोर्डमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी दिसतात. H S C log in आहे, याच्यावरती क्लिक करायचे आपल्याला आणि शो करा. शोवरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर असा डाटा येतो. तर हा डाटा कोणता डाटा आहे पहा. टोटल फॉर्म जे भरले आपल्या लॉग इनमधून ते दाखवले जातात. याच्या बाजूला ड्राफ्टचे संख्या दाखवली जाते. ड्राफ्ट म्हणजे काय, विद्यार्थ्यांचे फॉर्म भरलेले आहेत पण अजून त्याचं चलन काढलेलं नाही आहे, फक्त फॉर्म भरण्याचं काम झालं तर ते ड्राफ्टमध्ये येतात. फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचं चलन पण जनरेट केलेलं आहे, तर अशांची संख्या या ठिकाणी दिसते चलन जनरेट झाल्याची. त्यानंतर डिलीट जर फॉर्म केले असतील आपण तर ते डिलीटची संख्या बाजूला दिसते.
आणि अप्रूव्ह बाय बोर्ड हा पार्ट बोर्ड नंतर करणार आहे. म्हणजे जेवढे आपण फॉर्म भरले, ज्यांचे चलन आपण जनरेट करणार आहेत, त्या चलनाची फी बोर्डाकडे जमा होईल. त्यानंतर बोर्ड त्यांच्या लॉग इनमधून हे चलन जनरेटमध्ये जेवढी संख्या आहे तेवढ्या विद्यार्थ्यांचा अप्रूव्ह बोर्डकडून येईल आपल्याला, म्हणजे हे विद्यार्थी परीक्षेला बसू शकतील असा त्याचा अर्थ आहे. बोर्डने अजून अप्रूव्ह एकही कॅन्डिडेट केलेला नाही म्हणून दिसत नाही आपल्याला तो, तर तो आपण नंतर विचारात घेऊया. इथं फक्त हा डाटा आहे. यानंतर जाऊयात ॲप्लिकेशनमध्ये, मॅनेज ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये, कारण इथं सगळ्या चर जी माहिती आहे फॉर्म भरल्याची ती इथं दिसते आपल्याला. यामध्ये आपण प्रामुख्याने डाउनलोड प्रीलिस्ट केलेल्या होत्या, त्याच्यावरती विद्यार्थ्यांची सही वगैरे ते केलेलं असेल, बोर्डकडे सबमिट करायला मागवलं जातं, तर त्यावेळेस तुमच्याकडे ते प्रीलिस्ट आणि त्याच्यावर सही, प्रत्येक पेजवरती प्राचार्यांची सही, हे सगळं घेऊन ठेवावं लागेल तुम्हाला. त्याच्यावर देखील पत्र होतं आणि त्या पत्रामध्ये सगळी माहिती होती ती आपण सांगितलेली आहे. पत्राचा व्हिडिओ तुम्ही पहा पाठीमागचा. व्ह्यू चलनचा एक ऑप्शन आहे. व्ह्यू चलनमध्ये किती फॉर्म चे चलनं तुम्ही तयार केलेत तुमच्या लॉग इनमध्ये. म्हणजे आपल्याला वाटलं की आम्ही असं करतो की आमच्या कॉलेजमध्ये आर्ट्सचे विद्यार्थी आहेत तर त्यांचं एक वेगळं चलन काढतो, कॉमर्सचे विद्यार्थी त्यांचं वेगळं काढतो, तर तुम्हाला ते करता येतं. असं सेपरेट पण चलनं काढता येतात, पण जेवढी चलनं काढाल तेवढी तुम्हाला ती चलनं बोर्डाच्या वेबसाईटवरती ते चलनं भरावीच लागतील. एका चलनातही सगळ्यांचे फी भरता येते, सेपरेट करूनही भरता येते. सतरा नंबरचे विद्यार्थी तर त्यांचे सेपरेट चलन काढायचं का, काढता येईल, काही प्रॉब्लेम नाही. आणि सगळ्यांचंच एकत्र काढलं तर तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पण चलन हे दोन वेळा किंवा दोनपेक्षा जास्त जनरेट शक्यतो केव्हा करायची, जेव्हा एक मुदत आपल्याला दिलेली असते बोर्ड फॉर्म भरण्याची, त्या मुदतीनंतर लेट फी सुरू होते पहा. आणि लेट फी नंतर जर फॉर्म भरले तर त्याची एक्स्ट्रा फी लागते. मग लेट फी जोपर्यंत नाही तोपर्यंत तुम्ही जेवढे फॉर्म भरले ते एका चलनात घेतले तरी चालते. आणि लेट फीच्या नंतरचे मग जेवढे फॉर्म तुम्ही भरत राहाल त्याचे ऑटोमॅटिक लेट फी लागून ते जनरेट होतात आणि ते चलन भरावं लागतं. इथून तुम्ही परत डाउनलोडचा एक ऑप्शन इथंही दिसतो. चलन केव्हा जनरेट केलं त्याची तारीख दिसते. चलन जनरेट झाले आत्ताशी, पण तुम्ही बँकेत भरले का? बँकेत जर भरलं नसेल तर not paid असं ऑप्शन या ठिकाणी दिसणार आहे चलनाचं, not paid. जेव्हा तुम्ही ते चलन बँकेत भराल, अप्रूव्ह होईल, त्यानंतर इथं पेड, ओनली पेड नाव येईल. आता not paid येतं तर पेड नाव येईल.
हे चलन नंबर आहे, पहिलं चलन आपण जनरेट केलेलं आहे. यानंतर दुसरं चलन जेव्हा जनरेट होईल तेव्हा त्याची तारीख आणि ते चलन पण या ठिकाणी दिसेल आणि त्याचं स्टेटस आपल्याला सेपरेट दिसणार आहे. ते पेड केलं आहे की नाही केलं तुम्हाला इथं सगळं पाहायला मिळतं, कुठं जाण्याची गरज नाही. चलनाची संपूर्ण डिटेल इथं आहे. यानंतर मेक पेमेंट हा एक ऑप्शन तुम्हाला विचारात घ्यावा लागतो आहे. जेवढे फॉर्म भरलेले असतात ते फॉर्म भरल्यानंतर ते इथं दिसतात आपल्याला एच एस सी ॲप्लिकेशनच्या मेक पेमेंटमध्ये. आता माझ्याकडे जेवढे बाकी आहेत अजून चलन त्याचं काढलं नाही तेवढेच फॉर्म इथं दिसतात. मी दोनशे पंचेचाळीसचं चलन काढलं ते ते दोनशे पंचेचाळीस फॉर्म इथं आता आपल्याला मेक पेमेंटमध्ये दिसत नाहीत. मी जेव्हा ह्या उरलेल्या विद्यार्थ्यांचं जर चलन काढायचं म्हटलं तर जेव्हा इथं टिक मार्क करतो आहे तेवढी रक्कम ह्या ठिकाणी बा टोटलमध्ये ॲड होत जाते त्या त्या विद्यार्थ्याची. अशा पद्धतीने इथं चलन तुम्हाला किती विद्यार्थ्यांचं कोणत्या विद्यार्थ्यांचं काढायचं आहे त्यांचे टिक मार्क काढून काढून घेऊ शकता. मी जे चलन जनरेट केलं ते रेग्युलर कॉलेजला ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचं केलं. हे सतरा नंबरचे विद्यार्थी आहेत तर त्यांचं अजून मी चलन जनरेट केलेलं नाही. तर यामध्ये अन ज्या वेळेस मी हे सगळे जनरेट करेल तेव्हा सगळ्यांवरती ऑल टिक केली तरी सगळ्यांची टिक होऊन जाते. तुमच्यावर डिपेंड आहे ऑल करायची की एक एक करायची. आता इथं करत असताना मी सतरा नंबरचे फॉर्म ऑलरेडी मुदत जोपर्यंत होती तेव्हाच भरलेले होते, पण आता काही विद्यार्थ्यांचे नंबर जे एनरोलमेंट नंबर आवश्यक असतात ते जनरेट झालेले नव्हते, त्यामुळे आता उशीर झाला. असे माझ्याकडे चार विद्यार्थी आहेत पहा, त्यांना उशीर झाला त्यांचे च नंबर मिळायला आणि त्यामुळे ते लेट फीमध्ये गेलेत. आणि त्या लेट फीचा परिणाम काय झाला की आधी भरलेल्या मुलांची फी पाचशे पन्नास आणि आता लेट फी ह्या मी विद्यार्थ्यांना नंतरच्या लागू झाली पंचवीस रुपये एक्स्ट्रा लेट फी लागली, तर सातशे पंच्याहत्तर सॉरी पाचशे पंच्याहत्तर रुपये त्यांची फी झाली. लेट फी सुरू झालेली इथं कळते आपल्याला. तर माझ्या मते बोर्डाने आणखी एक चांगलं काम ह्या ठिकाणी केलं आहे. फॉर्म भरल्यानंतर लगेच त्याची फी जनरेट केली, त्याच्यासमोर दिसत होती आपल्याला ती सुरुवातीपासून. आणि जेव्हा तो फॉर्म मुदतीच्या पुढं गेला आणि लेट फीमध्ये गेला तर त्याची फी ऑटोमॅटिक जनरेट होऊन इथं आलेली आहे लेट फीसह. म्हणजे आता काही विद्यार्थी खूप उशिरा सुपर लेट फीमध्ये फॉर्म भरतील तर ऑटोमॅटिक त्यांची फी जनरेट होऊन येईल, तुम्हाला काही करण्याची गरज नाही. जेवढी फी तुमच्यासमोर दिसेल तिचं तेवढे चलन तुम्हाला परत जनरेट करून ते बोर्डच्या वेबसाईटवरती जनरेट करून प्रिंट काढून बँकेत जाऊन भरावं लागेल आणि ती परत बोर्डाकडे सबमिट करावं लागेल. ही प्रोसेस जी आहे ती स तुम्हाला प्रत्येक वेळेस करावी लागेल. तर बोर्डाचं इथं एक मला चांगली गोष्ट वाटली की फॉर्म आधी भरलेले असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना मुदतीत फॉर्म भरले म्हणून त्यांना लेट फी नाही आहे. जे मुदतीनंतर आले त्यांना लेट फी दिसते. मग तुम्ही जशी फॉर्म भरले त्याप्रमाणे ह्या ठिकाणी टिकमार्क केलं की त्याची अमाऊंट एवढी जनरेट होते आणि ही जनरेट चलन क्लिक केलं की याचंही जी चलन जनरेट होईल आणि ते चलन प्रिंट काढून ते परत तुम्हाला बँकेत जाऊन भरावं लागेल. मग आता जर माझ्याकडे पाचच विद्यार्थ्यांचं मला चलन काढायचे तर काढू शकतो मी, त्याचं चलन काढायचं आणि ते बँकेत जाऊन भरायचं, असं करता येतं. कितीही चलनं तुम्हाला जनरेट करता येतात ह्या वेळेस, तो प्रॉब्लेम नाही. पण आपल्याला चार्जेस जर बँक प्रत्येक चलनासाठी घेत असेल तर तुम्ही जेवढी चलनं काढाल तेवढे चार्जेस लागतील. मग त्यापेक्षा एकाच वेळी जवळपास सगळे विद्यार्थ्यांचे फॉर्म वेळेत भरून वेळेवरती चलन जनरेट करा. डाउनलोड करून ते बँकेत भरून बोर्डाकडे सत्तावीस तारखेच्या आतमध्ये जमा करायचे आहेत, त्याची पण तारीख आहे, ती व्यवस्थित लक्षात घ्या. चलन आहे, चलन डाउनलोड करायला आपल्याला हाच ऑप्शन आहे याच्या बाजूला असलेला. इथं चलन आपल्याला दिसते, एच एस सी अकाउंट आहे. यामध्ये जी माहिती ती पण पाहून घ्या. कॉलेज इंडेक्स नंबर दिसतो आपला, आपलाच आहे का पाहून घ्या. चलन नंबर एक आहे. अशी चलनं जेवढी तुम्ही तयार कराल, जनरेट कराल तेवढी सगळी भरायची आहेत, म्हणून त्याला नंबर येतील एक दोन तीन. मग किती नंबरचं आपल्याला राहिले ते पण पाहून जाता येईल घेऊन बँकमध्ये भरण्यासाठी. I F C code दिला आहे ज्या बँकेत आपल्याला ते आर टी जी एस करायचे ते. कोणाला पेड करणार आहेत, पुणे डिव्हिजन बोर्डला. अकाउंट नंबर आहे या ठिकाणी, ह्या अकाउंट नंबरला आपल्याला ते सेंड करायचे. Detail of H S C fee कसली आहे, फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये असणाऱ्या एक्झामचे. नंबर ऑफ कॅन्डिडेट किती आहेत, दोनशे पंचेचाळीस यांचे आपण जनरेट केले. पर्टिक्युलर ऑफ फी कुठले आहे, कशा संदर्भात आहे, एक्झाम फीच्या संदर्भातले हे पैसे आहेत. किती आहेत, अमाऊंट समोर दिली जाते. टोटल एवढी तुम्हाला बँकेत भरायची, इन वर्डमध्ये पण ती दिसते. जेव्हा आपण बँकेत भरायला जाऊ त्यापूर्वी प्लेस आपलं टाकावं लागेल, ठिकाण कुठून कुठून आपण ते भरतोय ते. दिनांक लिहायला लागेल, दिनांक इथं मेन्शन नाही आहे, तुम्ही ज्या दिवशी बँकेत जाल त्या दिवसाची दिनांक लिहा. Reference number, U T R number जो आहे तो तुम्हाला मला वाटतं बँकेतून तो जनरेट होऊन मिळेल, तो इथं टाकायचा. Remittance bank name and address, कोणत्या बँकेत आपण भरले तर ते बँकवाले मला वाटतं इथं शिक्का मारून देतील, तुम्हाला सही देतील.
Signature of and stamp of head of the college, इथं आपल्या प्राचार्यांचा सही शिक्का मारून सही द्याय करून हे सबमिट करायचे. प्रिंट केव्हा काढले त्याची ह्या ठिकाणी हे दिसते. अशा प्रकारे हे चलन जनरेट होतं आणि हे चलन एन ई एफ टी किंवा आर टी जी एस मोडमधून कोणत्याही बँकेतून ह्या वर दिलेल्या अकाउंट नंबरवरती सेंड करायचे. तर पूर्वी आपल्याला तीन तीन प्रिंट याच्या जनरेट व्हायच्या, एक कॉलेजसाठी, एक बँकेसाठी आणि एक बोर्डसाठी. तर इथं आता हे आपण एन ई एफ टी करतो आहे तर एन ई एफ टीचे डिटेल आपली आपल्या बँकेतून कळणारच आहे कोणाला सेंड केले आहेत, त्याच्यामुळे ते डिटेल ठेवलंच पाहिजे असं काही नाही. वाटलं तर आपण तीन झेरॉक्स काढून ठेवा, एक बँकेत सबमिट करा, ते काय प्रोसेस करतात त्याच्यावर डिपेंड. तुम्हाला परत रिटर्न जर हे देणार असेल तर काही हरकत नाही, किंवा मग ओ सी म्हणून त्याच्यावरती रिटर्नवरती घ्या. आणि हे चलन आपल्याला बँकेने रिटर्न दिलं तर आपण जेव्हा बोर्डकडं हे सबमिट करायला जाऊ चलन, त्यावेळेस त्याचे प्रिंट काढून एक झेरॉक्स कॉपी अटेस्टेड करून आपल्या फाईलमध्ये ठेवा की आपण ओरिजिनल बोर्डाकडे सबमिट करतो आणि बाकीचं आपल्या फाईलमध्ये ते पुरावा म्हणून ठेवतो आहे. तर असं काम तुम्हाला करता येईल. वेगवेगळे तीन तीन प्रतीतले चलन जनरेट होत नाही आहेत आणि त्याची गरज पण नाही आहे, कारण आता N F T R T G एसच्या माध्यमातून आपण हे फी भरत आहोत. तर मला वाटतं बऱ्यापैकी तुमचे जे प्रश्न असतील ते ह्यामध्ये सॉल्व्ह झालेले असतील. या व्यतिरिक्तही काही मनामध्ये प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्यावरती पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.